G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कन्या डॉक्टर जयश्री थोरात यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे पत्रकारांशी संवाद साधताना माजी मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या पराभवासह संगमनेरमधील बदलत असलेल्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर तसेच होत असलेल्या विकासाच्या प्रश्नावर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी संगमनेर मतदारसंघाविषयी चिंता व्यक्त केली.
हे आहेत ना, म्हणजे संगमनेरचं नाव जर बघितलं तर राज्यामध्ये एक सुसंस्कृत तालुका म्हणून नेहमी त्याच्याकडे बघितलं जायचं. एक विकासाचं मॉडेल म्हणून संगमनेर तालुक्याला बघितलं जायचं. आत्ताच्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्र बघतोय की काय गोष्टी तिथे घडत आहेत आणि अतिशय दुर्दैवी आहे की जे एवढं चांगलं उभारलेलं, म्हणजे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांची पिढी असो किंवा थोरात साहेबांनी जे काही काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये ते पुढं घेऊन जाण्याऐवजी कुठं ना कुठं संगमनेरला तोडण्याचा प्रयत्न होताना दिसतोय आणि हे पूर्ण महाराष्ट्र बघतोय. खरं विधानसभेचा निकाल लागल्यानंतर पूर्ण महाराष्ट्र खरं हळहळला होता आणि जो माणूस प्रत्येक माणसाच्या सुखादुःखात राहतो आणि अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आपल्या सगळ्या संस्था चांगल्या आहेत, सहकारी संस्था सगळ्या चांगल्या आहेत, एज्युकेशनल संस्था आहेत, बँका आहेत, सगळ्या गोष्टी संगमनेरमध्ये आहेत. म्हणजे संगमनेरला कधी आलात तर डोळ्यांनी बघायला भेटतं की जी प्रगती संगमनेर तालुक्याची झालेली आहे. तर असं सगळं असताना अशा व्यक्तिमत्वाचा पराभव होतोय जो लोकमान्य आहे, म्हणजे विरोधक असो किंवा आपल्या पक्षाचे असो, सगळे लोक चांगलंच त्यांच्याविषयी बोलतात. अशा व्यक्तिमत्वाचा जेव्हा पराभव होतो तेव्हा एक चांगल्या विचारधारेचा पराभव होताना दिसतो आणि हीच गोष्ट जी आहे ती राज ठाकरे साहेबांच्या असेल किंवा उद्धव ठाकरे साहेब या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या लक्षात, सगळ्यांच्याच लक्षात येत आहे आणि त्यातूनच निघालेली त्या तळमळीने ते मी तो मुद्दा मांडला.
आता पुढची वाटचाल कशी ठरेल?
मी म्हणजे साहेबांची लेक आहे, त्याच्यामुळं मला आठवतं की साहेबांचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी साहेब पुन्हा जनतेमध्ये होते. सकाळीच 8 वाजता आमचं साकूर गाव आहे, तिथे लोकांमध्ये होते. त्याच्यामुळे मी त्यांची लेक आहे, त्यांच्या संस्काराने मोठी झालेली आहे. लोकांमध्ये राहायचं, आपलं काम चांगल्या पद्धतीने आणि सिन्सिअरली करत राहायचं, बाकी तर लोकांवरती असतं. मी अतिशय म्हणजे वाईट परिस्थिती आहे, कारण शेतकरी जे आहेत ते आपल्या देशाचे मुळं म्हटलं पाहिजे की आपल्या देशाची मुळं काय आहे तर शेतकरी आहे. जर शेतकरी बळीराजा जर सुखी राहिला, चांगला राहिला तरच देश आपला मोठा होणार आहे. त्याच्यामुळे जे काही अनुदान शेतकऱ्यांना देत आहेत, मदत जी देत आहे ती पुरेशी नाही. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण आवाज उठवत आहोत.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झालाय.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचे तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले 100% शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल. आमचा पत्ता: एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.